यापूर्वी आपण बेसन पिठापासून कसा ढोकळा बनवायचा आहे तो आपण पाहिलेला आहे, त्याला तर तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलाय, कुणाचाही ढोकळा बिघडलेला नाही आहे, अगदी सगळे खुश आहेत. त्याच प्रकारे आज मी मस्तपैकी माझ्या छोट्या छोट्या टिप्स आज मुगाच्या डाळीचा ढोकळा कसा बनवायचा आहे ते दाखवणार आहे. त्यासोबत मस्तपैकी चटपटीत चटणी कशी बनवायची ते आज आपण आपल्या Pratibha Firodiya's Kitchen पाहणार आहोत. तर चला पाहूया ढोकळा कसा बनवायचा आहे ते. मूग डाळीचा ढोकळा बनवण्यासाठी मी जी नेहमी भाजीची वाटी दाखवते ते एक वाटी भरून मी मूग डाळ स्वच्छ करून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून ती मी ही 3 तास भिजवलेली आहे. आता उन्हाळ्याचे दिवस असेल तर तुम्ही 2 तासच ही डाळ भिजवली तरी चालू शकते आणि नंतर तुम्हाला जर अगदी खूपच अर्जंट असेल कोणत्याही ऋतूमध्ये तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये ही जर डाळ भिजवली तर तुम्हाला 1-1.5 तासात ही छानपैकी डाळ भिजते. डाळीतलं पाणी चाळणीने व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि हे पाणी फेकून न देता झाडाझुडपांना घालायचं, म्हणजे त्यांना खत पण मिळतं. एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घेऊन यामध्ये 1 चमचा मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा साखर, पाव चमचा हळद, थोडासा हिंग, पाव चमचा सायट्रिक ॲसिड घेतलेले आहे. हे सायट्रिक ॲसिड किराणा दुकानात किंवा मेडिकलच्या दुकानात तुम्हाला सहज मिळू शकते. 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तुम्हाला थोडंसं तिखट आणि आलं नको असेल तर तुम्ही असं प्लेन पद्धतीने ही डाळ भिजून हा प्लेन ढोकळा करू शकता. पण मी एक चव वाढवण्यासाठी हे पहा थोडं आलं घेतले आणि त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत आणि एक छोटीशी मिरची घेतली आहे. तुम्ही एक छोटासा मिरचीचा तुकडा घेतला तरी चालेल, आपल्याला फार तिखट बनवायचं नाही आहे. पाणी निथळून घेतले डाळीतलं, म्हणून इथे मी आता 3 चमचे हे पोह्याचे पाणी घेतलेले, अगदी थोडं घेतले, आपल्याला खूप पाणी घ्यायचं नाही आहे. आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊया. आता महत्त्वाचं इथं म्हणजे मी पाणी जास्त प्रमाणात घेतलं नाही तरी पण आपलं बॅटर बऱ्यापैकी असं पातळ झालेलं आहे. सुरुवातीला जर खूप पाणी टाकलं तर तुमची फजिती होऊ शकते, ही फार महत्त्वाची टीप आहे इथे. घट्ट बॅटर झालं तर तुम्ही थोडासा एक छोटा चमचा पाणी त्यामध्ये घेऊ शकता. हे पहा, असं बारीकच आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे थोडी टेस्ट घेऊन पाहायची, म्हणजे आपल्याला मीठ वगैरे थोडं कमी जास्त वाटत असेल तर आपण ते ॲडजस्ट करू शकतो. एका पसरट भांड्यामध्ये हे बॅटर घेऊन चमच्याने किंवा विस्करने हे बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे. दुसरीकडे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मला ज्यामध्ये ढोकळा करायचा आहे त्या डब्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे डबा असेल किंवा कुकरचं भांडं असेल, केकचं भांडं असेल, त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि हे पाणी असं उकळलेलं पाहिजे. कढईमध्ये आवश्यक गरजेनुसार पाणी घेतलेलं आहे आणि पाणी आता उकळायला लागले तेव्हाच आपल्याला हे बॅटर सेट करायला ठेवायचं आहे. डब्याच्या खाली एक स्टँड ठेवले म्हणजे ते पाणी आपल्या ढोकळ्यामध्ये जाणार नाही. बॅटर चांगलं फेटून झाल्यानंतर इथे इनो लेमन स्वादाचा एक पॅकेट घेतलेला आहे आणि त्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी इथे मी छोटे 2 चमचे पाणी घेत आहे.
वेळ न दवडता हे पटपट आपल्याला फेटून घ्यायचं आहे, कारण बॅटर लगेच फुलायला लागतंय. गॅस मी बारीक केलेला आहे. हे पहा, एकदम बॅटर आपला रंग पण बदलला आहे आणि अगदी हलकं झालं आहे आणि फुलायला लागले. तर जास्त वेळ न घालवता हे आपल्याला पटकन सेट करायला ठेवायचं आहे. आपलं बॅटर एकदम हलकं फुलकं झालेलं दिसत आहे. अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार झालं म्हणजे ढोकळा चांगला होतो. ढोकळ्याचा बॅटरचा डबा खाली घेऊन तो थोडा टॅप करायचा, म्हणजे ते एक लेवल होते सगळ्या बॅटरची. माझ्याकडे बेडगी मिरची आहे, तिला थोडीशी चुरून मी वरून टाकलेली आहे आणि तुम्ही अशी थोडीशी वरून ही लाल मिरची पण असं भुरभुरू शकता, म्हणजे ते दिसायला छान दिसतो ढोकळा. गॅस फुल करायचा आहे. 5 मिनिट आपल्याला गॅस फुल राहू द्यायचा आहे. यावर एक ओझं ठेवायचं म्हणजे वाफ आपली बाहेर जात नाही. झाकण ठेवताना असं ठेवायचं आहे की ते बॅटर त्या झाकणला लागलं नाही पाहिजे, नाहीतर मग तो ढोकळा खाली बसतो. 5 मिनिट झालेत. आता मी गॅस एकदम मीडियम करत आहे. तुमची मोठी फ्लेम असेल तर थोडंसं मीडियमपेक्षा थोडं कमी ठेवा. 10 ते 12 मिनिट हा ढोकळा आपल्याला आता वाफून घ्यायचा आहे. ढोकळा वाफवताना मध्ये कुठेही उघडायचा नाही, नाहीतर ढोकळा खाली बसतो. आपला ढोकळा तयार होतोय तोपर्यंत ढोकळ्यासोबत खायला आपण मस्तपैकी चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत. फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, साधारण 0.75 चमचा सैंधव मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा साखर घेतली आहे. अगदी थोडी मिरची घ्यायची, आपल्याला फार तिखट चटणी बनवायची नाही कारण लहान मुलं पण खातात. आणि चवीला आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. मी खोबऱ्याचे काप केलेले आहेत, म्हणून मी अगोदर खोबऱ्याचे काप आणि डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, म्हणजे आपले खोबऱ्याचे तुकडे त्यामध्ये राहत नाही. आता तुम्ही इथे खोबरं किसून घेतलं तर तुम्ही एका वेळेस सगळं बॅटर बारीक करून घेऊ शकता. हे छानपैकी बारीक झाले. मग हे सगळे पदार्थ आपण यामध्ये मिक्स करूयात. येथे मी कोवळी कोथिंबीर अगदी काड्यांसहित घेतलेली आहे. या काड्या पण आपल्याला घ्यायच्या, त्याच्यामध्ये अतिशय स्वाद आणि बेनिफिट असतं. तर ह्या मी बारीक तुकडे करून घेणार आहे. कोथिंबीर स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. कोथिंबीरच्या प्रमाणात कमी पुदिना घेतलेला आहे, म्हणजे त्या चटणीची चव खूप छान येते. पुदिना पण मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही 2 चमचे किंवा तुमच्या आवडीनुसार 3 चमचे दही घेऊ शकता आणि दही नसेल तर तुम्ही इथे थोडं लिंबू पिळलं तरी चालेल, म्हणजे त्या चटणीची चव अजून छान येते. मी फ्रीजमध्ये एका ग्लासात पाणी थंड करायला ठेवलेलं होतं. आता हे थंड पाणी मी चटणीमध्ये आपल्याला गरजेनुसार घ्यायचं आहे. पाणी का घ्यायचं फ्रीजमधलं थंड, तर आपली चटणी हिरवीगार राहण्यासाठी. आणि हवं तर तुम्हाला अजून थोडंसं याच्यामध्ये लिंबू पिळायचं असेल तर थोडं लिंबू पण पिळू शकता. आता हे आपण फिरवून घेऊ. चटणी फिरवून झालेली आहे आणि इकडे 10 ते 11 मिनिटं झाली आहेत. आपण ढोकळा पाहूया. आता गॅस बारीक करायचा आणि आपण पाहायचं की ढोकळा आपला फुललाय चांगला. आता गॅस बंद करायचा आहे. साधारण 10 ते 11 मिनिट हा ढोकळा मी शिजून घेतलेला आहे. हा ढोकळा आपल्याला आता बऱ्यापैकी थंड होऊ द्यायचा आहे. ढोकळा आणि चटणीसाठी आपण आता फोडणी बनवूया. थोडंसं जास्त तेल घेते, म्हणजे आपल्याला 2 ठिकाणी वापरायची फोडणी.
तेलाला चांगला ताव आलेला आहे. ताव आल्यावरच आपल्याला मोहरी टाकायची, म्हणजे मोहरी चांगली तडतडती आणि खमंग फोडणी बसते. कच्ची फोडणी राहिली तर ती चांगली लागत नाही. जिरे घेतले थोडेसे, हिंग घेतलाय थोडा, कढीपत्ता घेतलेला आहे. थोडंसं काळजीपूर्वक कढीपत्ता टाकायचा आहे. गॅस ताव आला असेल तर बंद करून टाकायचा आहे. त्यामध्ये थोडेसे तीळ घालायचे आहे. फोडणी जळू द्यायची नाहीये. आणि आता एखादीच मिरची मी आता टाकतेय. आता ही फोडणी आपल्याला थोडीशी चटणीवर टाकायची आहे. मस्तपैकी खमंग फोडणी बसलेली आहे. आता राहिलेल्या फोडणीमध्ये गॅस मी चालू केलेला आहे. 2-3 मिरच्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. थोडंसं परतून घेऊया, म्हणजे मिरचीचा तिखटपणा थोडा कमी होतो. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे. साधारण एक वाटीभर पाणी आपल्याला घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घ्यायचं आहे. साधारण 1 ते 1.25 चमचा आपल्याला साखर घ्यायची. इथे तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. थोडंसं लिंबू पिळून घेऊया. आता इथे लिंबाऐवजी तुम्ही थोडं सायट्रिक ॲसिड अगदी 10-12 दाणे टाकले तरी पण चालू शकतात. ढोकळा आपला बऱ्यापैकी थंड झालेला आहे आणि असा हा साईडने सुरीने मोकळा करून घ्यायचा आहे आणि तो थोडासा चेक करायचा की उचलला जातोय का. हो, उचलला जातोय, म्हणजे आपण तो डिमोल्ड करू शकतो. फोडणी आपली छान उकळली, सगळे त्याचे पदार्थाचे गुणधर्म त्या पाण्यात उतरले. थोडं चांगलं उकळून घेतलं म्हणजे त्या ढोकळा आपल्याला खायला खूप छान लागतो. डबा पलटी करून आपण असा हा डिमोल्ड करून घ्यायचा आहे. हे पहा, ढोकळ्याला छानपैकी जाळी पडलेली आहे. सुरीला तेलाचा हात लावून आपल्याला आवडीप्रमाणे आपण हे आता त्याचे काप करून घेऊयात. हे पहा, मस्तपैकी आपला जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळे मी परत डब्यात घेतलेले आहे, कारण आपल्याला यामध्ये फोडणीचं पाणी टाकायचं आहे. ढोकळ्याला हा फोडणी बसेल अशा पद्धतीने आपल्याला हे पाणी ढोकळ्यावर घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण जी फोडणी करतो आणि ढोकळ्यावर टाकतो ना, त्यामुळे ढोकळा खायला अतिशय चवदार लागतो. 5 मिनिट हे असंच राहू देऊ, म्हणजे त्या ढोकळ्यामध्ये ही फोडणी व्यवस्थितपैकी मुरली जाते आणि चवीला ढोकळा तर अप्रतिमच होतो. यावर थोडीशी कोथिंबीर घेऊया. ढोकळ्याची टेस्ट घेतली आहे. चटणीसोबत ढोकळा तर अतिशय छान, मी सांगते त्याप्रमाणे मऊ लुसलुशीत चटकदार, त्या फोडणीचा स्वाद, सगळे स्वाद त्या ढोकळ्यामध्ये उतरलेले आहेत आणि खायला तर इतका सुंदर लागतोय की बस. आता माझ्या महत्त्वाच्या टीप म्हणजे बॅटर तयार करताना खूप पातळ पण करायचं नाही, खूप घट्ट पण करायचं नाही, बऱ्यापैकी सरसरीत असावं. ढोकळा शिजवताना तो फार वेळ पण शिजवायचा नाहीये. जर जास्त प्रमाणापेक्षा जास्त वेळ शिजवला तर ढोकळा दांडरतो, त्यातलं पाण्याचा अंश कमी होतो. 10 ते 11 मिनिटात छानपैकी मऊ लुसलुशीत आपला ढोकळा तयार होतोय. ज्या छोट्या छोट्या टिप्स दिल्यात त्या तुम्ही अगदी काळजीपूर्वक पाहायच्यात आणि मगच ढोकळा करायचा आहे. रेसिपी नक्की करून पाहायची आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपीला लाईक करायचं आहे, आपले अभिप्राय द्यायला विसरायचं नाही.